Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पत्रकार संजय रिकामे. VCN news रूममध्ये सर्व तळेवासियांचे हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत तन्वी हर्बलच्या संचालिका माननीय सौ डॉक्टर मानसी धामणकर यांना. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, आम्हाला तन्वी प्रोडक्टबद्दल माहिती द्या.
नक्कीच. तन्वी हर्बल ही आपली संस्था 25 वर्षापासूनची आहे आणि या संस्थेची सुरुवात माझी आई डॉक्टर मेधा मेहेंदळे यांनी केली.
हं, हं,
तन्वीचा अर्थ म्हणजे परफेक्ट फिगर, सुडौल बांधा असा अर्थ तन्वीचा होतो.
हं,
आणि हे औषध किंवा ही कंपनी चालू करण्यामागचा हेतू तिचा असा होता की आयुर्वेदाविषयी लोकांची एक जी भावना खालावत चाललेली होती की आयुर्वेदाला रिझल्ट येत नाही किंवा कडू औषधं घ्या, काढे प्या, त्याचा लोकांना फार कंटाळा यायचा.
हं, हं,
आणि त्याच्यातनं खरं म्हटलं तर आपला आयुर्वेद हे पूर्ण शास्त्र आहे की निरोगी राहण्याची एक ती गुरुकिल्ली आहे.
हं.
आणि त्याच्यासाठी
म्हणजे तन्वीची सुरुवात तुमच्या आईच्या संकल्पनेतून आली.
हो, डॉक्टर मेधा मेहेंदळे यांनी सुरुवात केलेली आहे. She is a pioneer.
हं, हं,
आणि तन्वी हर्बलचं आपण मेन असं वेगळं काय केलं ह्याच्यामध्ये, तर आपण सत्व पद्धतीची औषधं ह्याच्यामध्ये बनवतो.
हं,
म्हणजे 100 लिटरचा काढा उकळून त्याच्यापासून 5 लिटरचा काढा तयार होतो आणि त्यापासून या अर्काच्या गोळ्या बनतात. त्यामुळे या तुमच्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये इमिजिएट मिक्स होतात आणि त्याचा त्वरित तुम्हाला रिझल्ट दिसून येतो.
हं,
म्हणजे आपला तन्वी शता हे तर सध्या हिट प्रॉडक्ट आहे की डोळ्यांपासून पायापर्यंत कुठलीही कंप्लेंट असू दे, त्याच्यावर तन्वी शताचा खूप असा छान रिझल्ट येतो.
हं, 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 हं.
आणि आता महाराष्ट्रभर आपली उत्पादनं सगळ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे.
पूर्ण महाराष्ट्रभर.
येस, आता आपण सुरुवात केली आहे. ठिकठिकाणी महाराष्ट्रात आता सेंटर्स आपली चालू व्हायला लागलेत.
हं,
वेगवेगळे 39 प्रकारचे आपले प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. मॅडम, तुम्ही आम्हाला तन्वी प्रोडक्टबद्दल माहिती दिलीत, पण सध्या तुमचं ते तन्वी शता टॅबलेट आहे, हे गुणकारी आहे आणि म्हणजे प्रत्येकाच्या तोंडावर त्याचं नाव आहे, तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
बरोबर आहे. हो हो, बरोबर. तन्वी शता हे उत्तम टॉनिक आहे.
हं,
म्हणजे आता तर सध्या उन्हाळा ऋतू सुरू आहे, त्यामध्ये तर तन्वी शता प्रत्येकाने रोज 2 तन्वी शता सकाळी घेतल्या पाहिजेत, 2 तन्वी शता रात्री झोपताना घेतल्या पाहिजेत की तुम्हाला उन्हाळ्यामधला कुठलाही त्रास होणार नाही. म्हणजे केस पिकणं असू दे, पिंपल्सचा त्रास असू दे, अपचन असू दे, पायदुखी असू दे, पिरियड पेन असू दे, कोणत्याही कंप्लेंटवर तन्वीशता खूप छान काम करतं.
हं,
म्हणजे पेशंट्स येऊन येऊन आम्हाला अनुभव सांगतात की मला लघवीच्या ठिकाणी जळजळत होतं किंवा मला ॲसिडिटीचा त्रास होता, चेस्ट बर्निंग होतं, केस पिकायला लागलेले, हे सगळं तन्वीशता घेऊन माझं कमी झालं आहे. तर तन्वीशतामध्ये नक्की आहे तरी काय? म्हणजे लोकांना तन्वीशतावर इतका विश्वास बसला आहे की गेले 25 वर्ष लोकं स्वतः केमिस्टकडे जातात, तन्वीशता घेऊन येतात आणि रेग्युलर टॉनिक म्हणून घेतात. आपण आपल्या घरात कशी साफसफाई करतो किंवा एसीचं सर्व्हिसिंग करतो महिन्यातनं एकदा, तसं ते बॉडी सर्व्हिसिंग म्हणून तन्वीशता आठवड्यातनं किंवा महिन्यातनं 2 वेळा टॉनिक म्हणून घेत असतात. तन्वीशताचे अनेक फायदे आहेत की आपल्या हातापायांची जळजळ असू दे, डोळ्यांची जळजळ असू दे किंवा आपण म्हणतो त्वचा उजळण्यासाठी देखील त्याचा उपयोग होतो. आणि हल्ली असं झालं आहे की लहान वयात सुद्धा मुलांचे केस पिकायला लागलेत, की आपल्याला दिसतं की 13-14 वर्षांची मुलं येऊन सांगतात की मॅडम आमचे केस पिकायला लागलेत का? तर आपल्या शरीरातला पित्त दोष वाढलेला आहे आणि पित्तावरती नियंत्रण हवं असेल तर तन्वीशता त्याच्यावर उत्तम काम करतं. अशी आपली तन्वीशताची स्ट्रीप असते, ह्याच्यामध्ये 30 गोळ्या असतात. तर जरूर ह्या गोळ्या प्रेक्षकांनी वापराव्यात आणि आम्हाला कळवावं की त्यांनाही कसा तन्वीशताचा रिझल्ट आला.
मॅडम, तन्वी शता ही जी टॅबलेट आहे, तुम्ही उत्तम माहिती दिली त्याची, पण एक मात्रा असते लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत, तर ती गोळी घेण्याची मात्रा कशी असावी?
हो, बरोबर आहे. बरोबर. हो. कसं आहे, आपण जन्मलेल्या बालकाला सुद्धा आपण हे औषध देऊ शकतो गुटी म्हणून. तेव्हा आपण सांगतो की एक गोळी तुम्ही उगाळून बालकाला द्या, किंवा त्रासावर आपण ह्याचा डोस अवलंबून ठेवलेला आहे की म्हणजे एखाद्याचं खूप डोकं दुखतंय तर तेव्हा आपण त्याला सजेस्ट करतो की त्यावेळी लगेच तू तन्वीशताच्या 4 गोळ्या एकदम घे, की त्याला आढळून येतं की ॲसिडिटी कमी झाली आणि डोकेदुखी कमी झाली आहे. शांत झोप येत नसेल तर आपण सांगतो की 2 तन्वीशता तू रात्री झोपताना दुधाबरोबर घे.
म्हणजे मानसिक त्रासावरती पण ही टॅबलेट गुणकारी आहे.
हो, सगळ्यावर, म्हणजे शांत झोपेसाठी पण त्याचा खूप छान फायदा होतो. काय असतं, तन्वीशता आपल्या शरीरातला जो रसधातू आहे त्याचं प्रीणन करतं आणि रसधातू आपल्या शरीरातला सगळ्यात प्रथम धातू आहे आणि पहिल्याच धातूचं चांगलं पोषण झालं तर सप्तधातू आपोआपच चांगले तयार होतात आणि आपण निरोगी राहतो. आणि म्हणून तन्वीशता टॉनिक म्हणून नियमित आपण घेतली पाहिजे.
मॅडम, आपण तन्वी शब्दाबद्दल एक परिपूर्ण आम्हाला माहिती दिलीत. आपले जे किरकोळ आजार आहेत, सर्दी, खोकला, याबद्दल तन्वी प्रोडक्टमध्ये गुणकारी औषधं आहेत का?
सर्दी खोकल्यासाठी उत्तम औषध म्हणजे आपली 2 औषधं आहेत त्याकरता, संथकफ आणि तन्वी ज्येष्ठा. काय आहे की बऱ्याच जणांना ॲलर्जिक सर्दी खोकला असतो, की म्हणजे परफ्यूमचा वास आला, फोडणी झाली किंवा उदबत्तीचा वास आला तरी त्यांना शिंका, सर्दी खोकला चालू होतात. अशा वेळी आपलं तन्वीचं एक उत्तम कॉम्बिनेशन आहे, ते म्हणजे तन्वीशता, वातशांती, तन्वी ज्येष्ठा आणि संथकफ. या चारही औषधांच्या प्रत्येकी एक एक गोळ्या सकाळी उपाशीपोटी आपल्याला कोमट पाण्याबरोबर घ्यायच्या असतात आणि आपल्याला असं दिसून येतं की हळूहळू सर्दी खोकल्याचं प्रमाण आपलं कमी झालेलं आहे.
उन्हाळ्यामध्ये काय होतं, भरपूर वेळा उष्णतेमुळे आपल्या डोक्यामध्ये जी साठलेली सर्दी असते ती नाकातनं बाहेर पडायला सुरुवात होते आणि अशा वेळी सर्दीचा खूप त्रास व्हायला लागतो.
हं. हं.
अशा वेळी जर रुग्णांना त्यातनं आराम मिळवायचा असेल तर आपलं उत्तम औषध म्हणजे संथकफ आणि तन्वी ज्येष्ठा. प्रत्येकाची एक एक गोळी दिवसातनं 3 वेळा चघळून घ्यायची आहे कोमट पाण्याबरोबर, नंतर कोमट पाणी प्यायचं आहे, त्यामुळे छान आराम पडतो. घशाची खवखव असेल ती पण कमी होऊन जाते.
हं, हं.
कसं असतं, धुळीचा त्रास कोकणामध्ये खूप असतो आणि त्यामुळे सर्दी वारंवार होते.
हं.
तर बऱ्याच पेशंटनी, रत्नागिरी वगैरे साईडचे जे पेशंट आहेत त्यांनी पत्र लिहून कळवलं आहे की मॅडम आम्ही 3 महिने हा कोर्स व्यवस्थित घेतला आणि आता आमची पूर्ण सर्दी बरी झालेली आहे. म्हणजे लोकांना स्वतःहून असे अनुभव येतात. शरीरातला कफदोष वाढला की आपल्याला सर्दी खोकला वारंवार होत असतो आणि ह्याचाच अजून एक सिम्पटम म्हणजे रात्री घोरण्याचा त्रास असतो ह्या पेशंट्सना.
हं, हं. हं, हं.
तर अशावर आपलं तन्वी ज्येष्ठा सुंदर काम करतं. तन्वी ज्येष्ठाच्या 2 गोळ्या आपण रात्री झोपताना जर चघळून घेतल्या तर हळूहळू आपल्या नाकपुड्या पूर्णपणे ओपन राहून जे घोरणं असतं ते हळूहळू कमी होत जातं.
डॉक्टर, आता मॉडेलिंगच्या जमान्यामध्ये सर्वांना सडपातळ राहावंसं आवडतं, विशेष करून महिलांना सडपातळ बांधा म्हणजे आज त्याकडे सगळ्यांचा कल वाढलेला आहे.
बरोबर आहे. हो, कल आहे. हो
तर तन्वी प्रोडक्टमध्ये असे कुठले आहेत का तुमचे टॅबलेट्स किंवा त्याच्यामध्ये येणारे?
हो. कसं आहे, आपण फिटनेससाठी औषध देतो की तुम्ही अति बारीकही राहू नका, अति जाडही होऊ नका.
हं.
लोकं आमच्याकडे वेगवेगळ्या कंप्लेंट्स घेऊन येतात की मॅडम आमचं वजन एवढंच राहिलं पाहिजे, आम्हाला खूप बारीक व्हायचं आहे किंवा आम्हाला खूप वजन वाढवायचं आहे.
हं.
तर आम्ही त्यांना योग्य प्रमाणात वजन राहण्यासाठी आपलं कॉम्बिनेशन्स देतो.
हं.
त्यातलं एक असं औषध म्हणजे स्वीट स्लिम म्हणून आपलं औषध आहे, वातशांती आणि तन्वी ज्येष्ठा.
हं.
हे फिटनेस टॉनिक आहे की तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन किंवा तुमचा मेदधातू चांगला राहण्यासाठी याची मदत होत असते.
हं.
शरीरातलं मेदधातूचं अतिरिक्त प्रमाण वाढलं की माणूस स्थूल व्हायला लागतो आणि त्यासाठी हे कॉम्बिनेशन खूप छान काम करतं. आपण तन्वी हर्बल क्लिनिकमध्ये पेशंटना नाडी परीक्षण करतो, आहार विहाराचं मार्गदर्शन करतो आणि त्यानंतर आपण हे वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सनी त्यांनी त्यांचं फिटनेस कसा राखावा याचं मार्गदर्शन त्यांना देत असतो. बरेच पेशंटना असं असतं की कधी कधी ते पूर्ण वेळ उपाशी राहतात, काही खात नाहीत आणि अशावेळी त्यांना इतर त्रास त्यातनं उद्भवू शकतात.
हं.
मग त्यांना आम्ही नीट गायडन्स देतो की तुम्ही डाएट 4 ह्याच्यामध्ये विभाग करा, वेळा तुमच्या वेगवेगळ्या ठेवा, कुरमुरे खा, पॉपकॉर्न खा किंवा गरम पाणी दिवसातनं किती वेळा घ्या, याचं योग्य मार्गदर्शन आपण आपल्या क्लिनिकमध्ये त्यांना देत असतो.
डॉक्टर, वय वाढत गेलं की ठराविक वर्षानंतर सांधेदुखी आणि अंगदुखी हे मोठ्या प्रमाणात वृद्धांमध्ये प्रकार वाढत जातात.
हो, चालू होते. बरोबर आहे.
तर तन्वीमध्ये असे कुठले आहेत का औषधं? तर त्याच्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती द्या.
बरोबर आहे. ठराविक काळानंतर काय होतं की आपल्या शरीरामध्ये जो अस्थिधातू असतो त्याची झीज व्हायला सुरुवात होते आणि मग ऑस्टिओपोरोसिस किंवा ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे आमवात संधिवात याच्या फ्रिक्वेंट कंप्लेंट आपल्याला 50 नंतर आढळून येतात.
हं.
हल्ली तर त्याचं प्रमाण 30पर्यंत आलं आहे.
हं. हं, हं, हं.
तर अशा वेळी आम्ही पेशंटना काय सांगतो की तुम्ही साधे सोपे उपाय करा की आलं असतं त्याला थोडंसं मीठ लावून जर तुम्ही जेवण झाल्यानंतर खाल्लं तर आपोआप सांधेदुखी नाहीशी होईल. प्रत्येक वेळी हो, कारण आलं हे एक तीक्ष्ण आहे.
आल्याला मीठ लावून. हं.
सांध्यांमध्ये जो जखडलेला कफ असतो ते मूव्ह करायला ते आपल्याला मदत करत असतं. म्हणजे रिजिडिटी आलेली असते कफामुळे. जेव्हा पेन असतं ते पित्तामुळे असतं, आखडलेलेपणा जो असतो तो कफामुळे असतो आणि जर तिथे दाह होत असेल तर तो पित्तामुळे असतो. तर सूज येत असेल सांध्यांना तर आपण लक्षणं दिलेली आहेत की तिथे खड्डा पडतोय का, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन तिथे कमी आहे. तर हे आपण नीट तपासून पाहतो की काय कॉज आहे, नक्की सांधे कशामुळे दुखतायत. आहार विहाराचं पथ्य पाळलं, चांगला थोडंसं आपण वॉक घेतला तरीसुद्धा हे सगळं कमी होऊ शकतं. कारण जेव्हा आपले मसल खराब असतात त्याच्यावरती सगळ्यात चांगला उपाय म्हणजे व्यायाम, म्हणजे सायकलिंग असू दे किंवा घरगुती जे व्यायाम आहेत, आपले सूर्यनमस्कार पण आपण जरी घातलेत नियमितपणे तरी वृद्धापकाळामध्ये सांधेदुखीचा त्रास होणार नाही. कारण सूर्यनमस्कारामध्ये ब्लड सर्क्युलेशन आपल्या मेंदूपासून पायापर्यंत होण्याचं रहस्य दडलेलं आहे. पण तन्वीचा कोर्स तुम्ही विचाराल तर त्याच्यासाठी आपण तन्वीशता, वातशांती आणि की पेन ही 3 औषधं पेशंटना देत असतो की त्यामुळे हळूहळू त्यांची सांधेदुखी पूर्णपणे कमी होऊन जाते.
डॉक्टर, आपल्याकडे दुर्दैवाने मधुमेहाचे जो आजार आहे मधुमेह, त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे.
बरोबर आहे.
तर त्यासाठी काही लोक इन्सुलिन घेतात, काही लोक औषधावर त्यांचं चालू आहे सकाळ दुपार संध्याकाळ.
बरोबर आहे. हो हो.
तर तन्वी प्रोडक्टमध्ये अशी काही औषधं आहेत का की जेणेकरून हा मधुमेह रोगावरती नियंत्रण येऊ शकेल?
नियंत्रण. कसं आहे की मधुमेहाचं प्रमाण का वाढलं आहे, तर आपल्या जीवनशैलीमध्ये स्ट्रेस वाढला आहे. म्हणजे प्रत्येकाला आता फक्त आराम हवा आहे आणि त्याच्यामधनं हे जे व्याधी आहेत नवनवीन ते निर्माण व्हायला लागलेत. मधुमेहासाठी आपल्याकडे छान कोर्स आहे, तो म्हणजे तन्वीशता, वातशांती, डायबेट्रॅक आणि स्वीट स्लिम. मधुमेहाची लक्षणं आपल्याला काय दिसायला लागतात, तर अति तहान लागणं, रात्री वारंवार लघवी होणं किंवा असे रक्तामधल्या साखरेचं प्रमाण वाढणं हे मुख्य लक्षण आपल्याला त्यामध्ये दिसून येतं. पण आयुर्वेदाने काय सोपं उदाहरण दिलं आहे की तुमच्या लघवीला मुंग्या आल्या की समजायचं की तुम्हाला मधुमेह झाला आहे. आणि अशा त्यांनी सिम्पटम्स दिलेत की आपल्याला त्याच्यावरनं छान कळून येतं की ह्या माणसाची साखर आत्ता वाढली असेल का, कमी झाली असेल का. एवढं मार्गदर्शन त्या काळी आपल्याला आयुर्वेदाने केलेलं आहे. तर मधुमेहासाठी आपण टॉनिक म्हणून ह्याचा छान वापर करू शकतो, पण ते फक्त आपल्या तन्वी पॅनल डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही घ्यायला पाहिजे की आपण त्याच्यानुसार आयुर्वेदिक औषधं देऊन आपले ॲलोपॅथीच्या औषधांचा डोस त्याच्यातनं आपण कमी जास्त करू शकतो, इन्शुलिनही आपण थांबवू शकतो. आणि त्याच्यावरचा सोपा उपाय तुम्हाला सांगेन, तो म्हणजे रोज तुम्ही बेलाच्या पानांचा काढा घ्या. 4 बेलाची पानं घ्यायची, ती ठेचायची चांगली, 4 पानं 1 ग्लास पाण्यामध्ये घालून ते पाणी उकळून अर्धा कप करायचं. रोज सकाळी उपाशीपोटी हा काढा घ्या आणि मग रक्तातल्या साखरेचं प्रमाण तुम्ही चेक करून या, तुम्हाला आढळेल की ते नियंत्रणात आलं असेल. मधुमेह असला की हळूहळू आपल्याला एक धोका असतो की उच्च रक्तदाबाची शक्यता असते आणि उच्च रक्तदाबासाठी आपल्याकडे एक सुंदर औषध आहे, ते म्हणजे शतजीवंती. शतजीवंती, तन्वीशता, वातशांती हे आपण उच्च रक्तदाबावर कॉम्बिनेशन देत असतो. त्यामुळे काय होत असतं की आपल्या शरीरामध्ये कुठेही रक्ताची गुठळी तयार होत नसते.
म्हणजे उच्च रक्तदाबामध्ये काय सगळ्यात मेजर रिस्क असते की आपल्या शरीरामध्ये कुठेही रक्ताची गुठळी तयार होऊन आपल्याला पुढे एम्बॉलिझमचा त्रास होणं, पॅरालिसिस हे प्रकार पुढे वाढू शकतात. तर शतजीवंती 40 नंतर रोज तुम्ही रात्री पाव गोळी घ्या आणि ह्या सगळ्या त्रासांपासून मुक्त राहा, की ते इकोस्प्रिनसारखं काम करतं की आपल्या शरीरातील रक्ताला पातळ ठेवतो, डोक्यापासून ते पायापर्यंत कुठेही रक्ताची गुठळी होऊन देत नाही.
डॉक्टर, तुम्ही मधुमेह आणि उच्च रक्तदाबाबद्दल चांगली माहिती दिलीत आणि त्याच्यावरती तन्वीचे प्रोडक्ट कसे परिणाम करतात त्याची पण चांगली माहिती दिलीत.
हो.
तर हल्ली एक प्रकार वाढलेला आहे, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, जास्त करून मुली, आणि केस गळणं, याच्याबद्दल काही उपाय आहेत का?
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हो, छान उपाय आहेत. कसं असतं की आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स कधी येतात, तर आपल्या शरीरामधलं पित्त वाढलं किंवा त्वचेमधले कफदोष बिघडला की पिंपल्स यायला सुरुवात होते. आपण कसं ओळखायचं? पिंपल्सनं खाज येत असेल तर तिथे कफदोष वाढलेला आहे. पिंपल्स लाल असतील, त्याच्यातनं पांढऱ्या रंगाचा पस येत असेल तर तिथे पित्तदोष वाढलेला आहे. आणि या सगळ्यावर महत्त्वाचं उत्तम औषध म्हणजे 2 तन्वीशता दिवसातनं 3 वेळा घेणं. कधी कधी मुलींना असं आढळून येतं की पाळीच्या आधी पिंपल्स येतात किंवा पाळीच्या नंतर पिंपल्स येतात. अशा वेळी पण तन्वीशता खूप छान प्रकारे काम करत असतं. त्याचबरोबर आपला पिंपल टोन पावडर नावाचा फेस पॅक आहे, तो गुलाब पाण्यामध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये जरी मिक्स करून तुम्ही चेहऱ्याला पिंपल्सवर लावलात तरी तुम्हाला महिन्याभरात आढळून येईल की आता आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्सचे खड्डे नाहीसे झालेत, पिंपल्सही येत नाही आहेत आणि हळूहळू त्याचं पूर्ण प्रमाण कमी होऊन जाईल. तसंच बऱ्याच वेळा आपल्याला आढळून येतो की हेअरफॉल पण ह्या मुलींमध्ये खूप असतो. तर केस गळणं हे का सुरुवात होते, तर केसांच्या मुळाशी कोंडा तयार होतो आणि केसांच्या मुळाशी कोंडा तयार झाला की आपोआप केस गळण्याचं प्रमाण वाढतं. त्याच्यावर सुद्धा उत्तम औषध म्हणजे तन्वीशता, वातशांती आणि तन्वी त्रिफळा हे आपल्याला पोटातनं घ्यायचं आहे. कारण कसं असतं, पोट साफ होत नसेल की शरीरामधला वात वाढत असतो आणि वायू शरीरातला वाढला की इतर लक्षण आपल्याला केस गळणं, पिंपल्स हे सगळ्याची सुरुवात होत असते. तर पोट साफ होण्यासाठी आपलं तन्वी त्रिफळा नावाचं सुरेख औषध आहे, ते आपण पिंपल्स आणि हेअरफॉल असलेल्या पेशंटना मुद्दाम सजेस्ट करत असतो. तसंच केसांचं आपलं सुंदर तेल पण आहे, केशबला तेल म्हणून, ते आपण साध्या खोबरेल तेलामध्ये मिक्स करून पेशंटना वापरायला सांगत असतो. आणि आपलं तळ्यामध्ये सुद्धा आता नवीन क्लिनिक चालू झालेलं आहे, तन्वी हर्बल क्लिनिक म्हणून. आपला जो तळ्याचा ST bus depot आहे त्याच्या पाठी माझे सासरे श्री मुकुंद धामणकर हे क्लिनिक चालवत असतात आणि महिन्यातनं आम्ही दुसऱ्या शनिवारी आणि चौथ्या शनिवारी या क्लिनिकमध्ये व्हिजिट करत असतो. तर कोणालाही तिथे भेटायला यायचं असेल तर ते आम्हाला तिथे भेटायला येऊ शकतात. आपण तिथे मोफत नाडी परीक्षण करत असतो आणि त्यांना योग्य सल्ला देत असतो.
मॅडम, आपण जी आता प्रोडक्टची तुमच्या माहिती दिलीत ती मोठ्या वयोगटातील दिलीत.
हो. हो.
आपले जे लहान मुलं आहेत, शिशु बालक, यांच्याबद्दल तुमचे प्रोडक्ट आहेत का आणि असले तर त्यांची पूर्ण माहिती द्या.
हो. हो.
कसं आहे की लहान मुलं ही आपली पुढची प्रजा असते, नेक्स्ट जनरेशन असते, तर त्यांचं आरोग्य उत्तम आपल्या देशासाठी असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि पालकसुद्धा लहान मुलांच्या बाबतीत खूप काळजी करणारे असतात, कारण लहान वय असताना त्यांच्यामध्ये कफदोषाचं अधिक्य असतं आणि त्यामुळे ज्वर असू दे किंवा सर्दी खोकला असू दे किंवा ह्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या लहान मुलांमध्ये आपल्याला अधिक आढळून येत असतात. सगळ्यात मेजर कंप्लेंट्स असतात म्हणजे जंतांचा त्रास लहान मुलांमध्ये असतो. त्याच्यावरती आपलं सुंदर औषध म्हणजे वर्मेक्स नावाचं आपलं औषध आहे. कसं असतं, ॲलोपॅथीचं औषध आपण देतो मुलांना 6 महिन्यातनं एकदा, म्हणतो की आता जंतांचा त्रास नाही, पण जंतांचा त्रास असेल तर चेहऱ्यावर पांढरे डाग दिसणं किंवा संडासची जागा आहे तिथे खाज येणं, रात्री लघवी जास्त वेळा होणं किंवा आपल्याला पोटदुखीचा त्रास जास्त मुलांमध्ये आढळून येतो. त्यावेळेला आपण मुलांना मुद्दाम वर्मेक्सची गोळी रात्री झोपताना गुळाच्या खड्याबरोबर घ्यायला सांगतो की गुळाला अट्रॅक्ट जंत करतात आणि हळूहळू पाणी होऊन जंत ते पडून जात असतात. तसंच बेड वेटिंग ही समस्या पण मुलांना रात्री आपल्याला आढळून येते की रात्री लघवी होणं झोपेमध्ये, त्यासाठी आपलं ओजसा नावाचं औषध आहे, ते पण खूप छान काम करतं. ओजसामध्ये ब्राह्मी आहे, शंखपुष्पी आहे, तर मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी त्याचे आपल्याला मदत होत असते किंवा मज्जाधातूचं पोषण ओजसामुळे होतं, शांत झोपेसाठी हवे म्हणजे स्ट्रेस बस्टर म्हणून आपण ओजसाचा वापर करू शकतो. लहान मुलांप्रमाणे 40 नंतर सुद्धा ओजसा घ्यायला हरकत नाही की शांत झोप त्यामुळे आपल्याला लागू शकते. त्याच्यामध्ये जटामावसी आहे, ब्राह्मी आहे, शंखपुष्पी अशी वेगवेगळ्या औषधांचं कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. लहान मुलांना वाढीच्या वयात आपल्याला काळजी असते की यांची उंची नीट वाढेल का, वजन नीट वाढेल का, तर आपण उंची आणि वजन वाढीसाठी एक कॉम्बिनेशन त्यांना देत असतो. तन्वीशता अश्वयष्टी तन्वी गोरेक्स खूप छान ते काम करतं की दर महिन्याला पाव ते अर्धा इंच उंची वाढायला आपल्याला मदत होत असते. वजन वाढण्यासाठी अश्वयष्टी नावाची गोळी आहे, ती एक गोळी सकाळी एक गोळी रात्री आपल्याला दुधाबरोबर घ्यायची आहे. म्हणजे मुलांमधला अस्थिधातू चांगला तयार होतो. अश्व म्हणजे घोडा आणि यष्टी म्हणजे आपला देह, की अश्वयष्टी म्हणजे घोड्याप्रमाणे वज्रदेही ते बनले पाहिजेत, असं औषध अश्वयष्टी आहे. तसंच मुलांमध्ये इतर कुठल्याही उन्हाळ्याच्या तक्रारी असू देत किंवा कुठलाही त्रास असेल तर आपण इतर औषधही देऊ शकतो की तन्वीशता आहेच, त्याबरोबर संथ कफ तन्वी ज्येष्ठा खोकल्यावर देऊ शकतो. किंवा आपण मुलांमध्ये चष्म्याचं प्रमाण वाढलेलं आढळतं तेव्हा आपण तन्वी त्रिफळा देऊन आपल्याला असं आढळून येतं की ठराविक वयामध्ये तन्वी त्रिफळा दिलं तर चष्म्याचा नंबर देखील मुलांचा कमी झालेला आहे. असं हे म्हणजे आता एक तन्वी पॅथी झालेली आहे की लोकांचा इतका विश्वास आहे की काही लागलं तर तन्वी आहे हा विश्वास आहे. आणि आपला एक फ्री हेल्थ गाईड आहे, ते आपण फ्री देत असतो. आपलं तळा सेंटर जे मुकुंद धामणकर चालवतात तिथे देखील ही पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये आपण गर्भिणी परिचर्या, दिनचर्या, ऋतुचर्या की आपण सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काय करायचं ह्याचं कॅलेंडर आयुर्वेदाने बनवलेलं आहे की तसं तुम्ही राहिलात तर आपण दीर्घायुषी होऊ शकतो. म्हणजे आयुष्यमान भव हा आशीर्वाद आयुर्वेदाने दिलेला आहे. आणि आजीबाईच्या बटव्याप्रमाणे आपल्या घरी सगळं आहे हो, की जर आपण चिमूटभर हळद रोज रात्री दुधात घालून घेतली तर आपल्याला कशाला पिंपल्स येतील, कशाला आपल्याला कुठले स्किन डिसऑर्डर्स होतील. आपल्या घरी जी वेखंड आहे तर ती जर आपण संध्याकाळी घरी त्याचा जाळ करून फिरवली तर कशाला ग्रहबाधा होईल, कुठले स्किन डिसऑर्डर होणार नाहीत, सर्दी खोकले होणार नाहीत. तर हे आम्हाला लोकांपर्यंत पोचवायचं आहे की आयुर्वेद आणि तन्वी हे घराघरात पोचलं पाहिजे. हे आमचं सेवाभावी एक व्रत आहे आणि कोणालाही याची कधी गरज असेल तर आम्ही जेव्हा तळा सेंटरला असतो तेव्हा येऊन आम्हाला प्रत्यक्ष ते भेटू शकतात, नाडी परीक्षण करून घेऊ शकतात आमच्याकडनं.
मॅडम, सध्या उन्हाळ्यामध्ये गोवर या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो, तर त्यासाठी काय उपाययोजना आहेत का तन्वीमधून?
हो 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 हो. कसं आहे की गोवरची लस घेणं तर आवश्यक आहेच, पण तेव्हा जी अंगामधनं उष्णता बाहेर पडत असते किंवा त्याच्या ज्या स्कार्स मिझल्सच्या जे राहतात त्यासाठी तन्वीशता खूप छान काम करतं. म्हणजे त्या पेशंटना आम्ही 4 गोळ्या दिवसातनं 3 वेळा घ्यायला सांगतो, कारण अधिक उष्णता त्यावेळी शरीरामध्ये वाढलेली असते आणि योग्य वैद्यांच्या सल्ल्याने आपण त्यावेळी त्यांना मार्गदर्शन करू शकतो असे पेशंट क्लिनिकमध्ये आलेत. तसंच आपल्याला हल्ली आढळून येतं की लहान मुलांमध्ये सुद्धा व्यसनाधीनता सुरुवात झालेली आहे. लहान मुलांप्रमाणेच प्रौढांमध्ये आपल्याला आढळून येतं की अल्कोहोल इंटेक वाढल्यामुळे लिव्हर खराब होणं, लिव्हर सिरोसिस, लिव्हर कॅन्सर इत्यादींचा प्रकार वाढते. तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक उत्तम टॉनिक आहे म्हणजे लिव्हर एक्स. म्हणजे काही लोकांना अशी सवय आहे की काही टेन्शन घेण्यामुळे, अल्कोहोल सेवनामुळे लिव्हरचं सिरोसिस असतो आणि अशावेळी लिव्हर काम करत नाही. तर अशावेळी लिव्हर एक्समुळे बऱ्याच वेळा फरक घडून आलेला आहे. पचन चांगलं होतं, इंडायजेशन सुधारतं आणि तब्येतीमध्ये त्यांचा फरक दिसून येतो. म्हणजे टॉनिक म्हणून घ्यायला काहीच हरकत नाही, पण ते योग्य वेळी आणि वैद्यांच्या सल्ल्यानेच.
डॉक्टर, आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून आलात आणि तन्वी हर्बल प्रोडक्टबद्दल संपूर्ण माहिती दिलीत, त्याबद्दल VCN न्यूजच्या वतीनं मी आपले आभार मानतो. तसेच VCN न्यूजच्या वतीनं तुम्हाला एक भेटवस्तू.
धन्यवाद.